प्राचीन भारतातील ज्ञानव्यवस्थेत प्राकृत भाषेचा अनन्यसाधारण महत्त्वाचा वाटा आहे. महाराष्ट्रीय प्राकृत आणि अपभ्रंश प्राकृत या भाषांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्यासाठी मोलाची भूमिका बजावली. महाराष्ट्रीय प्राकृत केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश आणि पंजाबच्या काही भागातही लोकभाषा म्हणून प्रचलित होती आणि या भाषेतून अनेक ग्रंथ, साहित्य आणि ज्ञानव्यवस्था निर्माण झाली. जैन साहित्य, महानुभाव पंथ, संत परंपरा यासारख्या विविध सांस्कृतिक परंपरांमध्ये प्राकृत भाषेचा वापर झाल्याचे दिसून येते. कालिदास आणि भवभूती यांच्यासारख्या संस्कृत नाटककारांच्या नाट्यकृतींमध्ये सुद्धा प्राकृत भाषेला महत्त्वाचं स्थान होतं. संस्कृत नाटकांतील अभिजन पात्रे संस्कृतमध्ये संवाद साधत असली तरी सामान्य पात्रे प्राकृत भाषेतून बोलत. सध्या देशात प्राकृत भाषांसाठी स्वतंत्र विद्यापीठ नसल्याने या भाषांचा अभ्यास आणि संशोधन मर्यादित झालं आहे. महाराष्ट्रातील शिवाजी विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ आणि भांडारकर संस्था यासारख्या काही ठिकाणी प्राकृतच्या अभ्यासाला चालना देण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र विद्यापीठांमधील अभ्यासक्रम बंद पडणे किंवा मर्यादित होणे ही चिंतेची बाब आहे. दुसरीकडे संस्कृतसाठी 18हून अधिक विद्यापीठे आणि हजारो संस्था असून केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या निधीचा 80% हिस्सा संस्कृतच्या विकासासाठी वापरला जातो आणि यामुळे प्राकृत भाषेचा उपेक्षेचा मुद्दा अधोरेखित होतो. ग. वा. तगारे यांनी प्राकृत साहित्याचा इतिहास आणि त्यावरील संशोधनाला नवीन दिशा दिली. त्यांनी प्राचीन ग्रंथ जसे की गाथा सप्तशती तसेच शैवदर्शन आणि पाली साहित्याचा अभ्यास करून महत्त्वपूर्ण माहिती संकलित केली आणि या भाषांच्या अभ्यासाला चालना देण्यासाठी स्वतंत्र प्राकृत विद्यापीठांची स्थापना, निधीची समान वाटणी आणि प्राचीन ग्रंथांचे मराठी आणि अन्य भाषांमध्ये भाषांतर गरजेचे आहे. प्राकृत भाषांच्या अभ्यासामुळे मराठी भाषेच्या अभिजात दर्जाला खरी ओळख मिळेल.